तब्बल पाच वर्ष रत्नागिरी शहराच्या मिऱ्या इथं खडकात अडकून राहिलेलं आणि सध्या रील स्टारसाठी आवडीचं ठिकाण बनलेलं बसरा स्टार हे जहाज अखेर भंगारात काढण्याची कारवाई सुरू झाली. निसर्ग चक्रीवादळाच्या तडाख्यात सापडल्यामुळं तीन जून दोन हजार वीस रोजी समुद्रातून जाणारं हे जहाज भरकटलं आणि मिरा किनाऱ्यावर खडकात अडकलं. त्यावेळी या जहाजाला काढण्यासाठी शासकीय यंत्रणेकडून बरेच प्रयत्न झाले. मात्र त्यांचे हे प्रयत्न अयशस्वी ठरले. पस्तीस कोटी रुपये किमतीचं हे जहाज गेली पाच वर्ष खडकात अडकून राहिलं होतं. सततच्या खाऱ्या पाण्याच्या माऱ्यामुळे हे जहाज दिवसेंदिवस सडत चाललं होतं. त्यातच लाटांच्या तडाख्यांमुळे गेल्या जूनमध्ये त्याचे दोन तुकडे झाले. त्यामुळे हे जहाज भंगारात काढण्याचा निर्णय घेण्यात आला. S M shipping corporation company custom आणि मेरीटाईम बोर्डाची कन्सल्टंट म्हणून हे जहाज बाहेर काढण्याचं काम करतेय. पस्तीस कोटी रुपये किमतीचं हे जहाज अखेरीस सडल्यामुळे केवळ दोन कोटी रुपयात भंगारात काढण्याचा निर्णय घेण्यात आला. या जहाजाचा मालक दुबईमधला असल्यामुळं त्यांच्याशी संपर्क केल्यानंतर चाळीस लाखांची कस्टम ड्युटी भरल्यानंतर हे जहाज अधिकृतरित्या भंगारात काढण्याची प्रक्रिया सुरू झाली. या जहाजामुळे मिऱ्या किनाऱ्यावर बांधण्यात येणाऱ्या बंधाऱ्याच्या प्रकल्पाला अडथळा झाला होता. आता हे जहाज भंगारात निघणार असल्यानं हा प्रकल्प मार्गी लागेल असा अंदाज आहे.